नमस्कार विद्यार्थी मित्र हो, learnify academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. इयत्ता चौथी स्पर्धा परीक्षा किंवा प्रज्ञाशोध परीक्षेची तयारी आपण learnify सोबत करत आहोत. आज आपण परिसर अभ्यास भाग दोन हा विषय निवडलेला आहे आणि या विषयाअंतर्गत शिवजन्मपूर्वीचा महाराष्ट्र हा घटक आपण अभ्यासणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास परिसर अभ्यास भाग दोन मध्ये आपल्याला देण्यात आलेला आहे आणि त्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. पहिलाच घटक आहे शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र. शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र कसा होता आणि त्यातून छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये जो स्वराज्य स्थापनेचा विचार आला त्याची पार्श्वभूमी या पाठामध्ये आपल्याला शिकायला मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. शिवाजी महाराज हे थोर पुरुष होते. आपण दरसाल त्यांची जयंती मोठ्या समारंभाने साजरी करतो. तुम्ही मुले तर त्या दिवशी किती आनंदात असता. महाराजांवर सुंदर सुंदर गाणी म्हणता, पोवाडे म्हणता, त्यांच्या तसबिरीला हार घालता, मोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करता. कोण बरे हे शिवाजी महाराज? अशी कोणती मोठी कामगिरी त्यांनी केली? शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो मध्ययुगाचा काळ होता. त्या काळी सर्वत्र राजेशाह्यांचा अंमल होता. बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्याच चैनविलासात मग्न असत. पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की ज्यांची प्रजेच्या कल्याणासाठी राज राज्य केले. उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटींबद्दल इतिहासात प्रसिद्ध आहेत. त्यांच्याबरोबरच शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते. इथे आपल्याला हे जे नावं आहेत ती नावं लक्षात ठेवायची आहेत. लक्षात घ्या, उत्तरेकडील मुघल मुघल सम्राट अकबर आणि दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटींबद्दल इतिहासात प्रसिद्ध आहेत. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. महाराजांपूर्वी सुमारे चारशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते. महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशहा आणि विजयपूरचा आदिलशहा या दोन सुलतानांनी आपापसात वाटून घेतला होता. ते मनाने उदार नव्हते, ते प्रजेवर जुलूम करत होते. या दोघांचे एकमेकांशी हाडवैर होते. त्यांच्यात नेहमी लढाया होत, त्यात रयतेचे हाल होत. रयत सुखी नव्हती. उघड उघड उत्सव करणे, पूजा करणे धोक्याचे झाले.
होते. रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हते, राहायला सुरक्षित निवाराही नव्हता, सगळीकडे अन्याय माजला होता. महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार होते, पण रयतेकडे त्यांचे लक्ष नव्हते. देशावर त्यांचे प्रेम नव्हते. प्रेम होते फक्त वतनावर, जहागिरीवर. वतनासाठी ते एकमेकांशी भांडत, आपापसात लढत, त्यात रयतेचे खूप हाल होत. या साऱ्या गोष्टींमुळे रयत त्रासून गेली होती. सगळीकडे अंधाधुंदी माजली होती. शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले. रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले. भांडखोर वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. स्वराज्याच्या कामी त्यांनी स्वराज्याच्या कामी त्यांचा उपयोग करून घेतला. तसेच रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. जुलमी राजवटींचा पराभव केला. न्यायाचे हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हे स्वराज्य सर्व जाती धर्मांच्या लोकांचे होते. स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हिंदू मुसलमान असा कोणताच भेदभाव केला नाही. सर्व धर्मातील साधू संतांचा त्यांनी सन्मान केला. अशी ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे तीन चारशे वर्षे महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यांनी केलेल्या कामगिरीचा शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेच्या कामी उपयोग झाला. संतांची ती कामगिरी आपण पुढील पाठात पाहूया. या पाठामध्ये आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची जी शपथ घेतली, ती शपथ घेण्या अगोदर किंवा त्यांच्या मनामध्ये स्वराज्य स्थापनेचा विचार येण्या अगोदर त्याला काही पार्श्वभूमी होती. म्हणजे त्यांच्या मनामध्ये तो नेमका विचार का आला त्याच्याविषयी माहिती आपल्याला या पाठामध्ये देण्यात आलेली आहे. तर शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो मध्ययुगाचा होता आणि त्या काळी सर्वत्र राजेशाह्यांचा अंमल असायचा आणि बरेचसे राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्याच चैन विलासात मग्न असत, म्हणजे स्वतःची मौज मजा करण्यामध्ये ते मग्न असायचे. पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की त्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले, जसं की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मनामध्ये त्यावेळी मग हा एक चांगला निर्णय आला. त्याचं कारणच ते आहे की प्रजेच्या हितासाठी आपल्याला काहीतरी करायचंय हे त्यांच्या मनामध्ये त्यावेळी आलेलं होतं. आणि मग त्यावेळीची परिस्थिती जर बघितली तर काय होतं, रयतेवरती खूप अन्याय अत्याचार होत होते. बघा, उघड उघड उत्सव करणं, पूजा करणं धोक्याचं झालेलं होतं. रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हतं, राहायला सुरक्षित निवारा नव्हता, सगळीकडे अन्याय माजला होता. महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार होते, पण रयतेकडे त्यांचं अजिबात लक्ष नव्हतं. देशावर त्यांचं प्रेम नव्हतं. प्रेम होतं फक्त वतनावर, जहागिरीवर. आणि वतनासाठी ते एकमेकांशी भांडत बसायचे, आपापसात लढत बसायचे आणि त्यामध्ये रयतेचे खूप हाल व्हायचे.
मग ही सगळी जी काय अंधाधुंदी माजली होती, या अंधाधुंदी माजलेली असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सगळं पाहिलं आणि त्यांनी रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचं पवित्र कार्य हाती घेण्याचं ठरवलं. आणि मग त्यांनी हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी वरती काम करत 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 आपण सर्वांना माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला महाराष्ट्रामध्ये स्वतःचं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि ते हिंदवी स्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य. आणि हे रयतेचं राज्य आज अगदी जगाच्या पाठीवर या रयतेच्या राज्याचा अभ्यास केला जातो. तर असं हे राज्य स्थापण्यापूर्वीची जी काही पार्श्वभूमी होती ती पार्श्वभूमी आपल्याला या पाठामध्ये शिकायला मिळालेली आहे. याच्यावर आधारित जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही या व्हिडिओसोबत जी क्विज आहे त्या क्विजमध्ये तुम्ही सोडवू शकता. हा छोटा धडा आहे, छोटा पाठ आहे, तो लक्षपूर्वक वाचा किंवा हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा आणि याच्यावरची जी क्विज आहे ती क्विज मात्र व्यवस्थितपणे सोडवा. निश्चितपणे तुम्हाला यातले सगळे प्रश्न जे आहेत ते व्यवस्थित सोडवता येतील. चला तर मग भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.